अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आषाढी एकादशी आलेली आहे सहा तारखेला, म्हणजेच येत्या रविवारी आषाढी एकादशी आहे. तर भरपूर वेळा मला प्रश्न आलेला आहे की ताई संतान प्राप्तीसाठी काहीतरी सेवा सांग, किंवा संतान होत नाहीये, मुलबाळ होत नाहीये, आम्ही कोणती सेवा करू. मी तुम्हाला ज्या त्या वेळेस ज्या त्या सेवा दिलेल्याच आहेत, पण दरवेळेस सांगत असते की एकादशी आली की ही चाळीस दिवसांची सेवा आवर्जून करायला हवी. आणि आषाढी एकादशी ही अत्यंत महत्वाची व आपल्या या चोवीस एकादशी पैकी सगळ्यात मोठी अशी एकादशी ही आषाढी एकादशी आहे. बघा, या दिवसापासून जर तुम्हाला शक्य असेल, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे किंवा संतान नाहीये, मुलबाळ नाहीये, तुम्हाला बघा तुम्ही सगळे प्रयत्न करून थकला आहात, तुमचे रिपोर्ट्स वगैरे नॉर्मल आहेत, तुमचे ट्रीटमेंट देखील चालू आहे. बघा, आपण औषध गोळ्यासोबत, औषधासोबत आपण डॉक्टरांच्या सल्ल्यासोबत या अध्यात्माची देखील जोड द्यायची आहे थोडीशी. म्हणजे काय, डॉक्टरांचा उपचार तर आपल्याला सुरू ठेवायचाच आहे, तो बंद करायचा नाही. त्याचसोबत त्या डॉक्टरांच्या उपचारासोबतच आपल्याला ही सेवा देखील करायची आहे. या सेवेने भरपूर लोकांना अनुभव येतात. आता गेल्या वर्षी देखील मी दरवेळेस तुम्हाला हा व्हिडिओ टाकत असते, गेल्या वर्षी देखील एका ताईने ही सेवा केली होती, त्यांना देखील फरक पडलेला आहे, त्यांना देखील संतान प्राप्ती झालेली आहे. तर तुम्ही का नाही करू शकत बरं? तुम्ही आवर्जून करा, एकदा तुम्ही करायला तुम्हाला काय हरकत आहे. बघा, आता संतान प्राप्तीसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. चाळीस दिवसांची ही सेवा असणार आहे. एकादशीपासून, आषाढी एकादशीपासून ही सेवा सुरू करायची आहे. आता समजा आषाढी एकादशीला कोणाकोणाला जमलं नाही करायला तर काय करायचं, नंतर येणारी एकादशी जी असेल त्या एकादशीपासून जरी सुरुवात केली तरी देखील चालणार. काही कारणास्तव बघा पिरियड्स असतील किंवा अजून दुसरं कोणतं कारण असेल, या कारणास्तव आपल्याला करता नाही आली तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही एकादशीपासून सुरुवात करू शकता. तर आपल्याला संतान प्राप्तीची सेवा करायची आहे. बाळ गोपाळ कृष्णाची ही चाळीस दिवसांची सेवा असणार आहे, ही सेवा आपल्याला करायची आहे. त्यामुळे तुम्हाला आषाढी एकादशीपासून या सेवेला सुरुवात करायची आहे. या सेवेला तुम्ही आणि तुमचे मिस्टर पहिल्या दिवशी तर कमीत कमी तुम्ही जोडीनेच बसायचं आहे. ताई आता मी एकटीनेच बसलं चालेल का, हे कामावर जातात वगैरे वगैरे वगैरे. बघा, फक्त तुम्हालाच आई व्हायचं नाही, त्यांना देखील बाबा व्हायचं आहे. आणि आपल्या सुखासाठी कुठेतरी या सेवेला सुरुवात म्हणून तुम्ही एक दिवस, फक्त एक दिवस काहीतरी ऍडजस्ट करा, एक दिवस तुम्हाला जोडीनेच बसायचं आहे. बघा, त्याच पद्धतीने भरपूर महिला म्हणतील की आमचे मिस्टर आमच्या जवळ नसतात, म्हणजेच जॉबला बाहेर गावी आहेत किंवा काही कारणास्तव त्यांना बाहेर राहावं लागतं, असे देखील प्रॉब्लेम्स असतात. अशा वेळेस अशा वेळेस काय करायचं, तर काहीच करू शकत नाही अशा वेळेस, कारण हे ही सेवा दोघांनी मिळून करायची आहे. पहिल्या दिवशी तर दोघांनीच बसायचं आहे, नंतर नंतर एकटीने सेवा म्हणजे स्त्रीने एकटीने जरी सेवा केली तरी देखील चालते. बघा, लग्न झाल्यानंतर एकतर नवीन नवीन लग्न झालेलं असतं आणि लग्न झाल्यानंतर तीन चार महिने उलटले की प्रत्येकाचा डोळा एकाच गोष्टीवर असतो की कधी हिला बाळ होतं. आणि कधी कोणी घरी आलं सहज तरी कोणी विचारत नाही, बाई तू कशी आहेस, कसं चाललं आहे तुझं, माणसं कशी आहेत, सगळं व्यवस्थित ठीक आहे ना, असं कोणीच विचारायला जात नाही. फक्त एवढंच विचारतात, मग काही नवीन काय आहे की नाही, खुशखबरी काय आहे की नाही, अजून देखील नाही. म्हणजे असे वेगवेगळे टोमणे वगैरे आपल्याला ऐकायला मिळतात. कधी कधी बघा आपण करिअरच्या मागे इतकं धावलेलं असतो की कधी कधी आपल्याला संतान प्राप्ती म्हणजे गर्भधारणा राहिली जरी असली तर या धावपळीच्या जीवनात आपल्याला आपलं करिअर घडवायचं असतं, यामुळे आपण अबॉर्शन देखील करत असतो. तर या चुका टाळा, कारण बघा देव देऊन देखील बघतो आणि घेऊन देखील बघतो असं म्हणत असं म्हणतात. त्यामुळे बघा, त्यामुळे तुम्ही आवर्जून ज्या गोष्टी ज्या वयात घडायला हव्यात त्या वयातच घडवा, कारण जास्त वेळ देखील लावू नका, नंतर आपल्याला अडचणींचा सामना करायला लागत असतो. आता भरपूर जणांना ज्यांच्या ज्यांना संतान आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही बरं का, किंवा ज्या गर्भधारणा ज्यांचं ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांनी देखील ही सेवा करायची नाही, त्यांनी दुसरी कोणती करायची ते मी तुम्हाला सांगते. ज्यांना आई व्हायचं सुख प्राप्त करायचं आहे, ज्यांना संतान प्राप्ती पाहिजे, आता मुलगा हवा आहे, आम्हाला मुलगी आहे, मुलगा हवा आहे, तर मुलासाठी कोणती सेवा आहे का? तर मी पर्सनली सांगेन, आता हे आपल्या हातात नाहीये, मुलगा व्हावा की मुलगी व्हावी हे आपल्या हातात नाहीये आणि स्त्रीच्या पण हातात नाहीये आणि पुरुषाच्या पण हातात नाहीये. आता ते आता सगळं सायंटिफिक आहे सोडा, पण आपण जी मनोभावे सेवा करणार आहोत ते सेवा करा. कारण तुम्हाला मुलगी आहे, तुम्हाला मुलगा हवा आहे, किंवा मुलगी आहे मुलगा आहे पण मुलगी हवी आहे, तुम्ही मनोभावे सेवा करा, त्या सेवेवरती विश्वास ठेवून करा, नक्कीच तुम्हाला जे हवं आहे ते भेटेल. पण मुलगाच होईल अशी शाश्वती मी तर देणार नाही सध्या तरी, कारण ही सेवा संतान प्राप्तीची आहे हे देखील तुम्हाला मी सांगते. चाळीस दिवसांची सेवा असणार आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, बाळगोपाळ कृष्णाची मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे, स्वच्छ मूर्ती धुवून पुसून घ्यायची आहे, बाळकृष्णाची मूर्ती तामणात घ्यायची आहे आणि तो फक्त तुम्हाला अभिषेक करायचा आहे, जलानेच फक्त अभिषेक करायचा आहे. दूध वगैरे काही वापरायचं नाही, दूध दही परत मध वापरतो, साखर वापरतो, काही सुद्धा वापरायचं नाही, फक्त जलाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. शक्य असल्यास गळती ठेवा, गळती म्हणजे जे अभिषेक पात्र आहे ते अभिषेक पात्र ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचं लक्ष केंद्रित फक्त त्या पूजेवरतीच राहील, म्हणजे तुमची जी सेवा सुरू आहे त्या सेवेवरतीच राहील. सेवा काय असणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि काय काय वेळेस आपल्याकडे गळती नसते, तर अशा वेळेस काय करायचं, तर अं दोघातल्या एकाने पहिल्या दिवशी तर तुम्ही ऍडजस्ट कराल, नंतर काय कराल, दोघातल्या एकांनी म्हणजे स्त्रीने एकदा अभिषेक घाला आणि पुरुषाने वाचन करा, किंवा पुरुषाने अभिषेक घाला स्त्रीने वाचन करा, दोघांपैकी एक काय करायचं, दोघांपैकी एकाने कोणीतरी अभिषेक घालायचा आहे. आणि दुसऱ्या दिवसापासून बघा बघा तुम्ही गळती आणण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच कसं होतं माहितीये का, गळती एकदा ठेवून दिली, अभिषेक पात्र एकदा ठेवून दिलं, फक्त पाणी चेक करायचं आहे आपल्याला, आपलं संपूर्ण लक्ष आपल्या वाचनाकडे राहतं, आपलं लक्ष केंद्रित राहतं. नाहीतर आपलं वाचनाकडे अर्ध लक्ष असताना अर्ध लक्ष आपलं गळतीकडे म्हणजेच अभिषेक करण्याकडे असतं. त्यामुळे कधी कधी व्यवस्थित आपला अभिषेक देखील केला जात नाही, कधी कधी व्यवस्थित वाचले देखील जात नाही. यासाठी शक्यतो अभिषेक पात्र घरात ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच आपला अभिषेक देखील व्यवस्थित होतो. त्यामुळे तुम्ही अभिषेक पात्र नसेल तर ते आणण्याचा प्रयत्न करा, असेल तर त्याने आंघोळ घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, अभिषेक करायचा आहे, नवरा बायको दोघांनी तिथे बसायचं आहे, बाळकृष्णाची मूर्ती तामणामध्ये ठेवायची आहे, त्याच्यावरती अभिषेक पात्र लावायचं आहे आणि तुम्हाला सोळा वेळा पुरुष सुक्तम ही सेवा करायची आहे. सोळा वेळा पुरुष सुक्तम, पुरुष सुक्तम हे प्राकृतमध्ये देखील आहे, संस्कृतमध्ये देखील आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात हे सगळं आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये संस्कृतमध्ये देखील आहे, प्राकृतमध्ये देखील आहे. आता तुम्हाला प्राकृतमध्ये वाचायचं असेल तर प्राकृतमध्ये वाचा, संस्कृतमध्ये वाचायचं असेल तर संस्कृतमध्ये वाचा. आता मला विचारलं तर मी प्राकृतमध्येच वाचत असते. आता त्याच पद्धतीने श्री सुक्तम, श्री सुक्तम हे मी संस्कृतमध्ये वाचते, हे देखील तुम्हाला मी सांगते. श्री सुक्तम तुम्हाला एकदा बोलायचं आहे, पुरुष सुक्तम सोळा वेळा, श्री सुक्तम एक वेळा. श्री सुक्तम देखील बघा संस्कृतमध्ये आहे. हरि ओम हिरण्यवर्णाम हरणीम सुवर्ण रजसस्त्रजां चंद्रा हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीं लक्ष्मीमनपगामिनीं. अशा पद्धतीने आपलं जे श्री सुक्तम आहे ते बोलायचं आहे. श्री सुक्तम बोलल्यानंतर फलश्रुती ज्यावेळेस येईल त्यावेळेस ती गळती बाजूला करायची, गळती बाजूला करायची म्हणजे गळती उचलून घ्यायची किंवा तुम्ही हाताने चमच्याने अभिषेक करत असाल तर तो अभिषेक थांबवायचा, हात जोडायचे दोघांनी आणि फलश्रुती बोलवून घ्यायची. पुरुष सुक्तम सोळा वेळा होईपर्यंत आपली गळती तिथेच राहणार आहे. स्त्री सुक्तम फक्त एक वेळाच बोलायचं आहे, फक्त फलश्रुतीच्या वेळेस ती गळती बाजूला करायची, हात जोडून आपल्याला फलश्रुती बोलायची आहे. नंतर तुम्हाला एक माळ, कमीत कमी एक माळ किंवा नाही जमलं तर सोळा वेळा वगैरे, पण एक माळ करण्याचा प्रयत्न करा. जो संतान गोपाल मंत्र आहे हा देखील आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे बरं का. संतान गोपाल मंत्र आपल्याला बोलायचा आहे आणि संतान गोपाल मंत्र बोलताना परत आपल्याला गळती तिथे बाळकृष्णाच्या डोक्यावरती ठेवून द्यायची आहे, अभिषेक करायला ठेवून द्यायची आहे. देवकी सुत गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्णम त्वाम अहत शरणम गतः असा हा मंत्र आहे. देवकी सुत गोविंदम वासुदेवम जगतपते देही मे तनयम कृष्णम त्वाम अहम शरणम गतः असा हा मंत्र आहे, जो डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देखील देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही पुरुष सुक्तम सोळा वेळा, एक वेळा स्त्री सुक्तम आणि एक माळ तुम्हाला संतान गोपाल मंत्र एवढ्या सेवा एवढ्या सेवा करायच्या आहेत. आणि अभिषेक संपूर्ण झाल्यानंतर ते पाणी आहे, आता बघा घेताना ताट मोठं घ्या, ते पाणी आहे ते एका तांब्यात काढा आणि दोघा नवरा बायकोनी दुसऱ्या कोणालाही प्रसाद म्हणून किंवा तीर्थ म्हणून वगैरे काही देखील कोणालाच द्यायचं नाही घरातल्या इतर व्यक्तींनी, फक्त नवरा बायको दोघांनीच हे पाणी आहे जे पूर्ण अर्धा अर्ध दोघांनी मिळून पाणी पिऊन टाकायचं आहे संपूर्ण. आणि दुसऱ्या दिवसापासून, पहिल्या दिवशी तर दोघांनीच बसायचं आहे कारण संकल्प वगैरे घ्यायचा आहे, चाळीस दिवसांचा हा संकल्प असणार आहे. आणि दुसऱ्या दिवसापासून फक्त स्त्रीने एकटीने ही सेवा केली, ज्या आपण टायमिंग एक ठेवा, दिवसभरात तुम्ही कधीही सेवा केली तर चालेल, सकाळ दुपार संध्याकाळ, पण टायमिंग एक ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवसापासून एकटी ज्यावेळेस बसणार आहात त्यावेळेस ही सगळी सेवा करून घ्यायची आहे. पाणी व्यवस्थित तांब्यात भरून ठेवायचं आहे, तो तांब्यात तसंच ठेवून द्यायचा आणि मिस्टर आल्यानंतर तुम्ही दोघांनी ते अर्धा अर्ध पाणी पिऊन टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही सगळी सेवा करायची आहे. आता या सेवेचे नियम आणि अटी काय बघा. या सेवेचे सगळ्यात महत्त्वाचा नियम, परान्न टाळायचा आहे. चाळीस दिवस कोणाच्याही घरी खायचं नाही, बाहेरचं काही खायचं प्यायचं नाही, परान्न टाळायचं आहे कारण परान्नाचे आपल्याला दोष लागत असतात. त्याच पद्धतीने मांसाहार पूर्णपणे वर्ज्य, चाळीस दिवसाची सेवा करताय तर मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. ब्रह्मचार्याचं पालन तर अर्थात आपण संतान प्राप्तीसाठी ही सेवा करत आहोत तर ब्रह्मचार्याचं पालन वगैरे करण्याची गरज नाहीये. फक्त परान्न आणि मांसाहार या दोनच गोष्टीचे आपल्याला पालन करायचं आहे आणि पूर्ण श्रद्धा ठेवून, पूर्ण विश्वास ठेवून त्या सेवेवरती विश्वास असायला हवा. फक्त मी सांगते म्हणून तुम्ही सेवा करायला बसलात आणि तुमचं मनच नाही आहे त्या सेवेत असं नको. तुम्ही फक्त पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून तुम्हाला आई व्हायचंय ना, तुम्हाला बाबा व्हायचंय ना, तुम्ही एकदा ही सेवा करून पहा आणि चमत्कार बघा. नक्कीच तुम्हाला देखील आई होण्याचं सुख भेटेल. आणि तुमची कधी कधी असं होतं, आपली चाळीस दिवसाची सेवा पूर्ण होण्या अगोदरच आपल्याला गर्भधारणा होते, एवढे देखील शाश्वत सत्य आहे बरं का. एकदा करून बघा, शंभर टक्के याचे अनुभव येतात आणि अनुभव आल्याशिवाय मी कोणतीच गोष्ट कधीच सांगत नाही आणि बिनकामाचा असं काहीतरी पसरवण्याचा प्रयत्न देखील आपण करत नाही. त्यामुळे तुम्ही ही सेवा करून पहा, मनोभावे करा, शुद्ध अंतःकरणापासून करा, तुम्हाला देखील नक्कीच याचे खूप सुंदर असे रिझल्ट बघायला मिळतील. आणि ज्यावेळेस रिझल्ट मिळतील त्यावेळेस नक्की सांगा की ताई तू दिलेली सेवा मी केली आणि आम्हाला गर्भधारणा राहिलेली आहे किंवा मला आई होण्याचं सुख लाभलेलं आहे किंवा मला बाबा होण्याचं सुख लाभलेलं आहे. त्यामुळे बघा, आणि ही सेवा आपल्या मनाचं काही कोण सांगत नाही, जी केंद्रातून सांगितलेली असते तीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य फक्त मी करत आहे. त्यामुळे आवर्जून आवर्जून ही सेवा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील अजून तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कमेंट करा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.